संविधान जागर समिती महाराष्ट्र आयोजित संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त संविधान जागर यात्रा दोन हजार चोवीसचे आयोजन. सत्याग्रहभूमी महाड ते चैत्यभूमी दादर मुंबई, दिनांक नऊ ऑगस्ट दोन हजार चोवीस ते आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस. गेवराई प्रतिनिधी सखाराम पोहीकर. दिनांक दोन ऑगस्ट दोन हजार चोवीस रोजी गेवराई येथील गारवा हॉटेलमध्ये जय भीम आर्मीचे मराठवाडा अध्यक्ष संजय जाधव व जय भीम आर्मीचे जिल्हाध्यक्ष शिवाजी डोंगरे, जय भीम शक्ती तालुका अध्यक्ष प्रकाश भोले, दशरथ पाटोळे जिल्हा उपाध्यक्ष शिवसेना शिंदे गट मागासवर्गीय सेना जय भीम आर्मी गेवराई तालुका अध्यक्ष शंकर राठोड, जय भीम आर्मी युवा जिल्हाध्यक्ष किरण जाधव, राम गायकवाड, सामाजिक न्याय विभाग गेवराई तालुका संघटक दिलीप, सामाजिक कार्यकर्ते रोहित सराटे, युवा कार्यकर्ते या मान्यवरांच्या उपस्थितीमध्ये संविधान जागर यात्राविषयी पत्रकार परिषद संपन्न झाली. या पत्रकार परिषदेमध्ये संविधान जागर समिती महाराष्ट्र आयोजित संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त संविधान जागर यात्रा दोन हजार चोवीसचे आयोजन कशा पद्धतीने करण्यात आले आहे हे सांगण्यात आले आहे. ऐकूयात त्यांच्या शब्दात.
संविधान जागर समिती महाराष्ट्र आयोजित संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त संविधान जागर यात्रा दोन हजार चोवीस या संदर्भात मंगळवार दिनांक एकोणतीस जुलै दोन हजार चोवीस दुपारी चार वाजता स्थळ मुंबई मराठी पत्रकार भवन संघ मुंबई येथे कोर कमिटीची बैठक झाली आणि त्यामध्ये जय भीम आर्मीचे प्रदेशाध्यक्ष नितीन भाऊ मोरे, त्यानंतर सह ॲडव्होकेट वाल्मिक निकाळजे, प्रदेश उपाध्यक्ष भाजपा अनुसूचित जाती मोर्चा व राज्याचे ज्येष्ठ मानवता अधिकार कार्यकर्ता, संविधान जागर यात्रा आयोजक. त्यानंतर योजनाताई ठोकळे या पण फाउंडेशन भारत सरकारच्या नवी दिल्ली अध्यक्ष आहेत. आणि अशा प्रकारे जवळपास दोनशे पन्नास संघटना आणि पक्ष संस्था मंडळी एकत्रित येऊन व काही बैठकाद्वारे चिंतन करून संविधान जागर समिती महाराष्ट्र स्थापन केली असून सत्याग्रह भूमी महाड जिल्हा रायगड ते चैत्यभूमी दादर मुंबई मार्गे महाराष्ट्र महाराष्ट्रातील सर्व जिल्ह्यात अशी संविधान जागर यात्रा दोन हजार चोवीसपासून सुरू करण्याचा महत्त्वपूर्ण निर्णय घेतला असून या पत्रकार परिषदेत त्याची आज अधिकृत घोषणा करीत आहोत. संविधानाच्या अमृत महोत्सवानिमित्त आयोजित संविधान जागर यात्रा दोन हजार चोवीसला भारतीय जनता पार्टी व महायुतीचे घटक पक्ष यांचा संपूर्ण पाठिंबा आहे. तसेच राज्यातील फुले शाहू आंबेडकरी विचारांचे, अण्णाभाऊ साठे विचारांचे आणि आदिवासी भटके विमुक्त संघटना व चळवळी आणि विचारवंत लेखक साहित्यिक यांचाही सक्रिय पाठिंबा आहे.
त्यामध्ये संविधान जागर यात्रेसंदर्भात काही ठळक वैशिष्ट्ये पुढीलप्रमाणे आहेत. संविधान जागर यात्रेद्वारे प्रामुख्याने फुले शाहू आंबेडकरी तथा बौद्ध समाजाचे भारताचे संविधान व त्यातील मौलिक मूलभूत तत्त्वे, संविधान कधीच कोणीच बदलू शकत नाही याची संविधानातच असलेल्या भक्कम तरतुदी याबद्दल समाजाची व्यापक जागृती करण्यात येणार असून त्याबद्दलचे सर्वोच्च न्यायालयाचे सर्व न्यायनिवाडे याची सविस्तर माहिती समाजाला देण्यात येणार आहे. भारताचे संविधान भारतात लागू झाल्यापासून ज्या ज्या चुकीच्या घटना दुरुस्त्या संविधान संशोधकने ज्यांनी केल्या आणि संविधान संविधानातील मूलभूत अधिकाराची चौकट म्हणजे ढाचा व लोकशाही यांची हत्या करून ती कायमची नष्ट करून देशावर जबरदस्तीने हुकुमशाही लादण्याचा प्रयत्न करणाऱ्यांची संपूर्ण पोलखोल या संविधान जागर यात्रेमध्ये करण्यात येणार आहे. संविधान जागर समिती यांनी सत्याग्रह भूमी महाड, जिल्हा रायगड येथील ऐतिहासिक चवदार तळे येथून संविधान जागर यात्रेची सुरुवात होणार असून या यात्रेचा समारंभ केंद्रीय मंत्री नितीनजी गडकरी व भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे व इतर मान्यवर नेते या ठिकाणी केंद्रीय मंत्री, राष्ट्रीय पातळीवरील तथा राज्यातील मान्यवर नेते आणि कोर कमिटीचे सदस्य यांच्या उपस्थितीत नऊ ऑगस्ट रोजी क्रांतिदिनी सकाळी दहा वाजता होणारा कार्यक्रम तिथून सुरुवात होणार आहे. त्यानंतर कोकण भूमीतून संपूर्ण पश्चिम महाराष्ट्र, संपूर्ण मराठवाडा, संपूर्ण विदर्भ, खानदेश, उत्तर महाराष्ट्र मार्गे संविधान जागर यात्रा ठाणे जिल्ह्यातील चैत्यभूमी दादर मुंबई येथे आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी पोहोचणार आहे. चैत्यभूमी दादर मुंबई येथे संविधान जागर यात्रेचा दिनांक आठ सप्टेंबर दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता समारोप होणार असून या समारोपाच्या कार्यक्रमास भाजपाचे महाराष्ट्राचे दिग्विजयी नेते, उपमुख्यमंत्री दे राज्याचे नेते, भाजपा महाराष्ट्र प्रभारी केंद्रीय मंत्री भूपेंद्र यादव, मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदेसाहेब, त्यानंतर भ भाजपा प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे, भाजपा राष्ट्रीय मंत्री आमदार पंकजाताई मुंडे, महसूल मंत्री राधाकृष्ण विखे पाटील इत्यादीचे अनमोल मार्गदर्शन लाभणार आहे. या जागर रा या संविधान जागर यात्रेत राज्यातील रत्नागिरी, कोल्हापूर, पुणे, सोलापूर, अहमदनगर, नाशिक, छत्रपती संभाजीनगर, नागपूरसारख्या डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्याशी संबंधित अनेक ऐतिहासिक ठिकाणी भव्य कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले असून या कार्यक्रमात भाजपासह महायुतीचे दिग्गज नेते, राष्ट्रीय पातळीवर राज्यातील माननीय नेते, मंत्री, आजी माजी खासदार, आमदार व इतर पदाधिकारी सहभागी होऊन मार्गदर्शन करणार आहेत.
अशा प्रकारे छत्रपती शिवाजी महाराज राजधानी किल्ले रायगड, स्वातंत्र्यवीर वीरा सावरकर यांचे पतित पावन मंदिर, आरक्षणाचे जनक छत्रपती शाहू महाराज यांची समाधी कोल्हापूर, महात्मा फुलेंचा वाडा पुणे, बाबासाहेब आंबेडकर मराठवाडा विद्यापीठ छत्रपती संभाजीनगर, दीक्षाभूमी नागपूर, काळाराम मंदिर नाशिक व चैत्यभूमी दादर या ऐतिहासिक ठिकाणी जाणार असून त्या सर्व ठिकाणी भव्य दिव्य कार्यक्रम होणार आहेत. अशा प्रकारे जनसामान्यापर्यंत संविधानाचे महत्त्व कसे पटवून देता येईल यासाठी जय भीम आर्मीचे खंदे नेतृत्व माननीय नितीन भाऊ मोरे यांच्या मार्गदर्शनाखाली ही कमिटी आयोजित करण्यात आलेली आहे आणि कमिटीद्वारे हे सर्व आराखडा आपणासमोर आज या ठिकाणी देत आहे. मी मराठवाडा प्रमुख संजय जाधव, जय भीम आर्मी मराठवाडा प्रमुख, माझ्याकडं मराठवाड्याची जबाबदारी असल्यामुळं मी मराठवाडा सर्व पाहणार आहे. तसं मी कोर कमिटीतसुद्धा आहे, मी कमिटीसोबत पण आहे आणि मराठवाड्याचं कामसुद्धा माझ्याकडं आहे. त्यामुळं जनसामान्यांना आपण संविधानाच्या बाबतीतली सविस्तर माहिती देण्यासाठी दोन प्रकारचे पुस्तिका तयार करण्यात आलेली आहे. एक दोन पानाचे पुस्त एक पुस्तिकेमध्ये दोन पेजेस आहेत, त्यामध्ये ठळक वैशिष्ट्ये संविधानाबद्दल दिलेले असून दुसरी पुस्तिका पंचवीस पानाची आहे की जेणेकरून जनसामान्यांना, सर्वसामान्यांना संविधान बाबासाहेबांनी लिहिलेली घटना ही समजली पाहिजे, जनसामान्यांना ती लक्षात आली पाहिजे, जेणेकरून कोणीही त्या गोष्टीचा अपभ्रंश करू शकत नाही किंवा नरेटिव्ह विषय समाजापर्यंत पोचू शकणार नाहीत. यासाठी या जनजागर मोहिमेत मोहीम राबवण्यात येणार आहे.
अच्छा, आपण जी काही.